सांगलीत गणेशोत्सवाची मिरवणूक टाळून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली शहर दयानंद मलपे यांच्या वतीने प्रभात तारा संस्था मुलींचे वसतिगृहामध्ये मुलींना अन्न, कपडे, शालेय साहित्यासह पादत्राणाचे वाटप करण्यात आले. यंदाच्या गणेशोत्सवाची मिरवणूक टाळून मनसे म्हणजेच मदत नव्हे सेवा हे तत्त्व पाळून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली शहर दयानंद मलपे यांच्या नेतृत्वाखाली प्रभात तारा संस्था मुलींच्या वसतिगृहामध्ये अन्न, शालेय साहित्य, कपडे आणि पादत्राणे वाटप करण्यात आले. यापूर्वी दोन हजार सतरा रोजी प्रभात तारा या संस्थेमधील मुलींच्या करिता व्हॉलीबॉल मैदान तयार करून देण्यात आलं होतं. त्याचबरोबर आज सामाजिक बांधिलकी जपत मुलींच्या करिता साहित्यांचं वाटप करण्यात आले. यापुढे सुद्धा मदत नव्हे सेवा हे तत्त्व पाळून सामाजिक उपक्रम राबवू असे आश्वासन महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली शहराध्यक्ष दयानंद मलपे यांनी दिले. यावेळी सुमित यमगर, आकाश माने, अभिषेक रायमाने, जमीर संधी, अमोल काळे, विकास पाटील, संजय खामकर तसेच संस्थेचे तिमोती जालम, राणी मगदूम, तायडा बेकोड उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ग- सर्व गणेश भक्तांचे अ, सहर्ष स्वागत करण्यात आले आणि आज दरवर्षी गणेशोत्सव सण साजरा करतो, मिरवणूक असते. याला मिरवणुकीचा खर्च न करता आज अनाथ मुलींसाठी काहीतरी वेगळा उपक्रम करण्याचं ठरवले होते. तर त्यानिमित्तानं आज या मुलींसाठी अ, कपडे असतील, शूज असतील, शालेय वस्तू असतील, जेवण असेल, या सगळ्या गोष्टीचं आज वाटप महाराष्ट्र सेनेतर्फे सांगली शहरातर्फे करण्यात आले. आणि या माध्यमातून आणि अ, काही उपक्रम असतील तर नवीन नवीन उपक्रम आम्ही अ, करणार आहोत. आणि आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, मिरज तालुका अध्यक्ष जमीर संधी आणि आमचे अमोल काळे यासुद्धा कार्यक्रमात यांनी उपस्थितीत राहून अ, कार्यक्रमाची अ, जी काही नियोजन होते शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे पण आभार व्यक्त करतो. यापुढे असेच उपक्रम आम्ही अ, राबवू अशी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वतीने या ठिकाणी आपण पाहतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली शहर आणि मान्य दयानंद मलपे सर त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण पाहतो की बऱ्याच प्रकारचे उपक्रम आपण पाहतो की या ठिकाणी केलेले जातात. दोन हजार सतरा यावेळेस आपण पाहतो की त्यांनी मुलींच्यासाठी मोठं प्लेग्राऊंडसुद्धा त्या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला सातत्याने मदत केलेली आहे, धान्य पुरवलेलं आहे. एवढंसुद्धा आपण पाहतो की लेकरांसाठी टेक्स्टबुक, नोटबुक, स्कूल युनिफॉर्मसुद्धा दिलेला आहे. आणि म्हणून प्रभातारा संस्थेच्या वतीने सर मी तुमचे मनापासून आभार मानतो. आपलं जे काम आहे ते उल्लेखनीय आहे आणि आपल्या शब्दामध्ये एक प्रकारची ताकद आहे, शक्ती आहे की आपलं नाव सांगून या ठिकाणी बरेच लोक आलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला मदत केली आहे. या ठिकाणी असलेले जे वसतिगृह सर्व लेकरं जे आहेत त्यांच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानतो. आपल्या मदतीने मदतीबद्दल आणि आपलं जे काम आहे ते खरोखर उल्लेखनीय आहे. Thank you sir.
भक्त पाटील विद्यालय कुपवाड. मी प्रथमतः मी देवाचे आभार मानते की तुम्ही इथं आला आणि तुमचे आमच्या हॉस्टेल लागले. महाराष्ट्र नवनिर्माण सेवा सांगली शहर माननीय दयानंद मलपे सर यांचे पण मी आभार मानतो. आमची गरज ओळखून आम्हाला काय भेटवस्तू आणला आणि आम्हाला अन्न जेवण पण सर्वांना आवडलं. Thank you. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ श्रेष्ठ दान आहे. या तुम्ही आम्हाला आणून दिला म्हणून तुमचे आभार मानतो आणि आमच्या सर्व मुलींना तुमचं जेवण आणलेलं खूप आवडलं. Thank you पुन्हा.